नमस्कार, आपण पाहत आहात Karkamb Live News आणि सध्या आपण चर्चा करणार आहोत माढा लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात. नुकतीच दुसऱ्या यादीमध्ये भाजपने माढा लोकसभेची उमेदवारी ही विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर केल्यानंतर कमालीची नाराजी mohite Patil समर्थक यांच्यामध्ये दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती की काय आज शिवरत्न बंगला akluj येथे mohite Patil गटाची एक मॅरेथॉन बैठक पार पडली आणि या बैठकीसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे विरोधक एकवटले होते. यातून काय चर्चा झाली, mohite Patil गट राज्याच्या राजकारणामध्ये आपली काय भूमिका घेणार, आपला काय निर्णय घेणार हे गुलदस्त्यात आहे. परंतु mohite Patil गटाने आपली चांगली मोठ बांधलेली पाहायला मिळत आहे. आज झालेल्या बैठकीमध्ये राज्याच्या राजकारणाला कलाटणी मिळेल mohite पाटलांच्या या निर्णयामुळे, असेही इंडिया आघाडीचे समन्वयक भाई जयंत पाटील यांनी बोलून दाखवले आहे. शिवरत्न बंगला बंगल्यावरती आज akluj येथे झालेल्या या बैठकीसाठी रामराजे निंबाळकर, फलटणचे आमदार दीपक चव्हाण तसेच इंडिया आघाडीचे समन्वयक आमदार भाई जयंत पाटील तसेच डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख हे या बैठकीसाठी उपस्थित होते. यानंतर शिवरत्न बंगल्याच्या बाहेरच्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या वेळेस मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते धैर्यशील mohite Patil यांच्या नावाची घोषणाबाजी करत होते. लोकसभेच्या निवडणुकीसाठी माढा लोकसभेतून भाजपने धैर्यशील mohite Patil यांना उमेदवारी द्यावी अशी आग्रही भूमिका, आग्रही मागणी या भागातील सर्वसामान्य जनतेने तसेच mohite Patil समर्थकांनी केलेली होती. परंतु भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून जे दोन नंबरला उमेदवारीची लिस्ट जाहीर झाली, यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच mohite Patil समर्थकांमध्ये मात्र कमालीची नाराजी पाहायला मिळत आहे. तसेच सर्वसामान्य जनतेमध्येही विद्यमान खासदार तसेच यांच्या कामाबाबत, यांच्या संपर्काबाबत कमालीची नाराजी आहे. सध्या आज झालेल्या शिवरत्न बंगल्यावरील बैठकीदरम्यान जे काही राजकीय समीकरण आहेत, ही समीकरणे नक्कीच राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारे असणार हे पुढील दहा ते पंधरा दिवसामध्ये समजेल असं उद्गार इंडिया आघाडीचे समन्वयक जयंत पाटील यांनी केल्यामुळे यावरती मात्र या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. आणि आता पुढील काळामध्ये मोहिते पाटील हे काय निर्णय घेणार, राज्य राजकारणामध्ये हे ते शरद पवार गटाकडे पुन्हा घरवापसी करणार का, किंवा शरद पवार गटामधून पुन्हा धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळवून देणार का, किंवा शरद पवार हे यामागचे खरे सूत्रधार आहेत का, म्हणजे शरद पवार यांनीच मोहिते पाटील यांच्या पुन्हा घरवापसीसाठी इंडिया आघाडीचे समन्वयक जयंत पाटील यांना akluj येथे शिवरत्न या त्या मोहिते पाटील यांच्या बंगल्यावरती चर्चेसाठी पाठवलं होतंय का, असे एक ना अनेक प्रश्नांची चर्चा मात्र सध्या मतदारसंघामध्ये रंगत आहे. नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्येच याचा सर्वांना याचा निर्णय होईलच. परंतु सध्या जे काही उमेदवारी आहे निंबाळकर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची, हे मात्र सध्या तरी बदलू शकत नाही असं बोललं जात आहे. परंतु भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून काय निर्णय होईल हे काही समजू शकत नाही आहे. त्यामुळे काही मतदारसंघामध्ये काही ठिकाणी सर्वसामान्य जनतेमध्ये एक संभ्रम आहे की भाजपमध्ये भाजपने ही उमेदवारी मोहिते पाटील यांना द्यावी आणि मोहिते पाटील यांना जर उमेदवारी नाही दिली तर मोहिते पाटील यांनी अपक्ष उभा राहावं किंवा इतर कोणत्याही गटातून उभे राहावं, अशी ही मागणी मोहिते पाटील समर्थकांमधून होत आहे. त्यामुळे मोहिते पाटील पुढील काही दिवसांमध्ये आपला आपली राजकीय वाटचाल कशी सुरू ठेवतात, आपला काय निर्णय घेतात याबाबत मात्र माढा लोकसभेच्या सर्वसामान्य जनतेमध्ये प्रत्येक खेडे गावांमध्ये सुद्धा याची उत्सुकता शिगेला लागलेली आहे. धन्यवाद. आपण लवकरच पुन्हा भेटूया. माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील यांची भूमिका काय असणार? धन्यवाद.